गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत करतो तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आता आपण आहोत वसई स्टेशनच्या बाहेर. इकडे पाठीमागे वसई स्टेशन आहे. आज आपण चाललेलो आहे Takmak Fort करण्यासाठी, जो विरारवरून जवळ आहे. वसईवरून 25 किलोमीटरचं अंतर आहे आणि विरारवरून 23 किलोमीटरचं अंतर आहे. तर आपल्या इकडे एक मित्र येतोय संतोष म्हणून, त्याच्याबरोबर आपण चाललोय. तर त्याची कार आहे, तर इकडनं आपण कारने जाणार आहे. एक 25 किलोमीटर म्हणजे एक तास लागेल आपल्याला पोहोचायला. तर चला.
नाही, जागा आहे. अच्छा.
पहनू की नहीं पहनू ये?
हा, तर आपले मित्र भेटलेले संतोष साहेब. संतोष साहेब
नमस्कार.
अब Hello guys.
आणि इकडे याला तर ओळखता तुम्ही, गणेश. हा, तर आपली जर्नी स्टार्ट झालेली आहे या ठिकाणावरून. सकाळचे वाजलेले आहेत 7, परफेक्ट 7:05 झाले.
Got a ticket to nowhere. Come and fly away with me tonight. Can you stay till the morning? Can you tell me that everything's alright?
हा, तर वसईच्या टोल नाक्यावर आपला नाश्ता वगैरे झालेला आहे आणि आता निघालो आपण.
अरे वो मेरे का तो आते थे रे, वो बोलते अरे 2 दिन
हा,
हा, जिथपर्यंत जाणार तिथे लावून देतो गाडी.
जाणार.
चालेल, thank you.
तर आता आपण सकवार गावामध्ये आलेलो आहे आणि पाठीमागे जे मंदिर आहे ना, ते मेन रोडपासून तिथून आपल्याला लेफ्ट टर्न मारायचं आहे. तर हे लक्षात ठेवा, मेन रोडपासून मंदिर लागल्यानंतर लेफ्ट टर्न आहे, ते गावामध्ये जातं आणि त्या ठिकाणी गाडीला आपल्याला वॉकिंग आहे, म्हणजे बेस्ट विलेज तेच आहे सकवार गाव म्हणून. तर आता गावात पोहोचल्यावर व्हिडिओ स्टार्ट करू आपला.
Lose my mind and I'm falling for you. I get up, I'm in need of us two. Got a ticket to nowhere. When the fighting is over, it goes on and on and on and on. On.
तर आता आपण पोहोचलेलो आहे सकवार गावामध्ये. थोडं गावाच्या पुढं आलेलो आहे, जिथपर्यंत गाडी येते तिथपर्यंत रोडनी या ठिकाणी गाडी लावतोय आणि आपल्याला इकडे जायचं आहे. आता समोर दिसतोय तो Takmak. तर आता थोडं रेडी होऊया, कारण ऊन पण भरपूर आहे, कॅप वगैरे घालणं गरजेचं आहे.
होई मग
हे किल्ल्याचं काय महत्व, काय काय आयडिया?
तो
आपण नाही, ते तर माहिती आहे, मी गुगलमध्ये बघितलं ते. पण मग त्याचं काय पुराण्या काळात काही महाराज होते इथं किंवा काय,
महाराजांच्या हातात आलता हा किल्ला बरं.
तो याचं नाव Takmak का पडलं, की याच्यावर काय लोकांनी काय राज्य केलं, काय ते पहिलं बघितलं.
किती वेळ लागेल चढून उतरण्यासाठी?
टेळणी बुरुजच आहे आपण एक.
2-3 तास है रे, तुम लोग 6-6 घंटा बोला सर.
हो सगळे.
हं?
तो जाके उतरेगा तो कितना टाइम होगा?
अरे वो तो अपन रिटर्न का कभी बोलते हैं, <laughs> चढ़ने की बात करते हैं.
2-3 तास लागतात.
रास्ता मिळणार ना?
आपले 3 तास पकडायचे. चला, ऑल डन झालेलं आहे आणि आता आपण निघतोय. सगळे रेडी झालेले आहे. आता वगैरे घातलेले आहे. ऊन जबरदस्त आहे, कारण वाजलेत 9 आता. तर आता आपण इकडनं सुरू करतोय या गावातून.
जा नहीं सकते थे.
हां, हे बघा, हे येते, हे क्रॉस करून आपल्याला जायचं आहे. आणि एक महत्त्वाचा टास्क म्हणजे बूट भिजवायचं नाही आपल्याला इथे, कारण वाट लागणार पण बुटाची. तर जागा शोधूया.
हाँ, टोल गेट आहे, टोल गेट.
हां, तर ती जी आपण छोटीशी नदी आहे ती क्रॉस करून आल्यानंतर ना राईट साईडला एक घराचं काम चाललेलं आहे, ते लक्षात ठेवा खून म्हणून. आणि त्याच्या जस्ट पुढं आल्यावरती कंपाऊंड केलेली आहे, पण त्यातूनच आत यायचं आहे आपल्याला. शेताच्या बाजूबाजूने पायवाट आहे, तर ती वाट कंटिन्यू करायची आपल्याला जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत का, असं आपल्याला तिकडे एक लोकल व्यक्तीने सांगितले. तर आता इकडं आपण Takmak खाली तर 2 तास बोलले, परंतु आपल्याला किती वेळ लागतो ते पाहूया आपण. माझ्या मते तरी 2.5 ते 3 तास लागू शकतात. चला.
2 तास तुमच्या व्हिडिओसाठी.
<laughs> तर ही वाट बघितली ना, थोडीशी चुकण्यासारखी आहे, कारण जर तुम्ही येणार असाल ना इकडं तर एकतर गाईड घ्या माहिती नसेल तर, आणि व्यवस्थित ट्रेकर असेल तर थोडंसं खाली विचारून या, कारण हा रोड जो आहे ना चुकण्यासारखा आहे, एवढा परफेक्ट नाही.
हा,
आम्ही पण खाली एकाला विचारलं गावकऱ्याला आणि नंतर निघालो इकडे चालण्यासाठी. ऊन खूप आहे, कारण खूप लेट झाले आम्हाला. आम्ही 9 वाजता स्टार्ट केलं आहे, 7 वाजता स्टार्ट करायचं होतं, 9 वाजता स्टार्ट झालं आहे आणि लेट झालं आहे बघा याच्यामुळे. इधर देख, इधर देख, ये ये बंदा 6-6 वाजेपर्यंत झोपतो, हा, नंतर येतो
बाईकवरून आलाय ते सांग.
आणि नंतर बोलतो माझी बाईक मी अशीच पार्क करून आले दादरला, गेलीच पाहिजे याची बाईक. तर चला, स्टार्ट केले केले गावातून बाहेर आल्यानंतर ना एक नदी टाईप लागते छोटीशी, ज्या ठिकाणी पाणी जाते त्याला क्रॉस करून जायचं आपल्याला, हे लक्षात ठेवा फक्त, कारण ते मेन आहे. कारण आपल्याला ज्यांनी सांगितलं ना तर त्यांनी हेच सांगितलं का वरती जाताना जो म्हणजे नदीसारखं लागतं ना छोटंसं, ते क्रॉस करून तुम्हाला जायचं आहे.
क्रॉस करायचे की क्रॉस?
प्लीज ये थोड़ा सा ऐसा रास्ता देखे तो आदमी चल सके, मगर बहुत ही ज़्यादा घास रहेगी तो बहुत ही मुश्किल है वो.
मल्टीपल रास्ता जब आता तो भी कंफ्यूज. मैं बोलू अभी.
तर आता आपण शेताच्या कडेकडेने चालेल आणि आपला जो मित्र आहे ज्ञानेश, तो बघा त्याच्याबद्दल ती काय सांगतोय नक्की.
इकडे बघा, शेती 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 बघितलंय की नाही कधी? इकडे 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 सगळे आपण अँगल बघायचे, कुठून आहे कुठून काय आहे. ठीक आहे.
हा जो रस्ता आहे ना चालताना खाली ॲक्च्युअली गवत एवढं वाढले ना, पायच दिसत नाही आपल्याला खाली, म्हणजे गवताच्या आतमध्ये एवढं आहे आणि पूर्ण ओलं झालं, त्याच्यावर जे दव पडते ना पाण्याचं, त्याच्यामुळं शूज एकदम ओले झालेत आणि पॅन्ट पण हार त्याच्यावरती ओली झाली. तेव्हा पावसापासून वाचत होतो आपण मागाशी पाण्यापासून त्या शूजला, परंतु इकडे आल्यावरती पूर्ण <laughs> ओले झाले, म्हणजे काही फायदा झाला नाही. फक्त आतमध्ये पाणी गेलेलं नाही, थोडंसं वॉटर रेसिस्टंट असल्यामुळे पूर्ण पाण्यात गेलं पाणी जाते पण. हा, तर चला, समोर दिसतोय बघा Takmak इकडे.
आयुष्य
कम
हां, तर एक 15 मिनिटाचा वॉक केल्यानंतर गावाच्या बाहेर आल्यानंतर ना अजून एक गेट लागलेलं आपल्याला या ठिकाणी आणि पूर्ण बंद आहे ते. आता आपल्याला या गेटच्या वरून उडी मारून वरती जायला लागणार आहे आणि नंतर पुढे रस्ता आहे.
हाँ, दिखा रास्ता दिखा.
तर भरपूर ठिकाणी यांनी शेतीसाठी गेट बंद केलेले आहेत, त्यामुळे रोड थोडं कन्फ्युजन होते, पण आपल्याला ती क्रॉस करून जायचं आहे. रस्ता तर अजूनपर्यंत दिसला नाही, परंतु आपले जे ट्रेकर आहे संतोष दादा त्यांनी सांगितलेलं जिकडे पाणीचा फ्लो आहे तिकडे चला, त्या ठिकाणी चालत राहू, रस्ता भेटून जाईल. चला त्यांची आयडिया फॉलो करू.
हाच रास्ता है का?
क्या मालूम.
हाँ, इधर से दिख रहा है एक रास्ता, राइट साइड, राइट साइड ही जाने का भी. Always take right.
हां
<laughs> Right.
तर मेन पठारावर ब्लँक होते पूर्ण, कुठे रस्ता दिसत नाही. सगळीकडे रस्त्याचं एकदम झाडामध्ये काही रस्ता पाऊल वाटच दिसत नाही. तर आता शोधूया कुठे थोडंफार दिसतंय का, 2-4 ठिकाणी जाऊ पाहू बघू कुठं रोड वाटतोय. ए उधर देख ना ज्ञानी तू,
मैं ऐसे देखने वाला मुझसे नहीं.
जाम बोल बोला आहे, रोड लवकर सापडत नाही. भरपूर रोड आहे बघा, इकडनं पण एक रोड आला आता आपण ह्या रोडने आलोय.
आजा आजा, हेरा फेरी.
इकडनं भरपूर रोड आहेत, सगळे road end of the location एकाच ठिकाणी येतात, परंतु खूप मिक्सिंग आहे, कळत नाही लवकर. रोक रोक रोक, व्हिडिओ में आहे का रे?
हाँ हाँ,
हां, तर रस्ता भेटला फायनली आपल्याला. थोडासा अंदाज लावत आलो परंतु रस्ता भेटला. आता व्यवस्थित चांगला रस्ता आहे, फक्त मध्ये एक ब्लँक स्पॉट होता, आता भेटला पूर्ण. चांगली मोठी पायवाट दिसते आता.
देख ऑलरेडी पसीना पसीना हो गया हूँ.
आणि खालीच आपला एकदम घामाघूम. कसं व्हायचं वरती? <laughs> पाणी पाहिजे, पाऊस नसेल तर पाण्याची खूप गरज आहे जबरदस्त.
हवा पण नहीं बिल्कुल.
हवा तर खाली यायचं पण लागत नाही. हो,
अरे फ्लो पूरा बंद हो गया, मतलब बारिश ही नहीं है कितना एक महीने से लगता है.
एक महिना नाही रे.
अपने जो यहाँ से जाते तो मजा आता.
हां, तर हे बघा असे पाण्याचे फ्लो लागतात ते भरपूर ठिकाणी, ते आपल्याला क्रॉस करत करत जायचेत. आतापर्यंत आपल्याला कमीत कमी 3 ते 4 फ्लो लागलेत पाण्याचे.
उतरते ना अपने को ना पूरा काई काई दिखेगा.
हां, पण ज्यावेळेस तुम्ही विचार करा पाऊस असेल त्यावेळेस कसलं जबरदस्त आहे लोकेशन, पूर्ण पाणी पाणी. म्हणजे जास्त पावसात बहुतेक ट्रेक करणं अवघड आहे या ठिकाणी, कारण पाणी खूप आहे आणि 2-3 ठिकाणावरून आपल्याला पाण्याचे फ्लो क्रॉस करता यायला लागते.
तर हे बघा असे भूलभुलैया आहे. आपण आलो ह्या रस्त्याने, एक समोर एक रस्ता आहे, एक इकडे एक जाते, परंतु आपल्याला ह्या रस्त्याने जायचं. म्हणजे इकडे एक रस्ता आहे, इकडे खाली एक रस्ता जातोय, आपण इकडनं जातोय स्ट्रेट. म्हणजे फक्त भूलभुलैया आहे रस्त्यांची, सापडत काहीच नाही. त्यामुळे एकच टार्गेट ठेवा, आपल्याला वरती चढायचं आहे, त्या हिशोबाने चालत राहा, तर आपण वरती पोचू लवकर. ठीक आहे, थोडासा वेळ होईल कारण रस्ता माहिती नाही, परंतु ऊन तर नाही, म्हणजे त्यामुळे आपल्याला थोडं बेनिफिट आहे. सावलीमधून चालू आहे झाडांच्या.
पण हवा पण नाही ना.
हवा तर ठीक आहे, आता जंगला आतमध्ये हवा नाही लागत, वरती गेल्यावर लागते. एकदम स्टीप पॅच आला आता आणि घामाघूम. एक नशीब चांगलं आहे आपलं की वरती झाडी पूर्ण, म्हणजे वातावरण थंड आहे, ऊन लागत नाही आपल्यापर्यंत, तो एक फायदा आहे. तर पहिली विश्रांती झालेली आहे आपली या ठिकाणी, घामाघूम झाले जबरदस्त.
आम्ही पण आहे इकडे,
हां,
ले तकलेले आहे. कोण, तेरा नाम क्या है? अमोल, अनमोल, अनमोल रतन. मजा ही मजा है.
पानी लेकर चलो, खाना लेकर चलो, नहीं तो भूखे प्यासे मरो.
बहुत जरुरी पाणी तो बहुत जरुरी आहे.
खेकड़ा बहुत मिलेगा, चलो खा लो जला के.
खतरनाक डिहायड्रेशनचा प्रॉब्लेम.
एक आ गया बॉडी पे.
नशीब एक आहे का अजून इकडे उन्हाचं काही नाही, वातावरण बदली होते सारखं सारखं, ढग येतात ते, आणि आपण झाडांच्या खालून चाललो म्हणून ऊन आपल्याला काही लागत नाही जास्त, परंतु बॉडी जाम डिहायड्रेट होती जबरदस्त, घाम एवढा येतो ना, पाण्याची खूप गरज आहे, पाणी ORS गरजेचं आहे. थोडं एक 5-10 मिनटं विश्रांती घेऊन निघूया आपण.
ORS लाना चाहिए.
फुलं बघा, फुलं एकदम अशी जबरदस्त फुलं ते, हां मस्त वाटतं एकदम.
On and on and on. It goes on and on and on and on, on and on and on.
फोटोचे location एवढे एक नंबर जबरदस्त आहे ना, म्हणजे एकदम नेक्स्ट लेवल. असं वाटतंय की जावंच नाही इकडून लवकर. खूप फोटो वगैरे काढलेत आणि आता निघतोय, लवकर लवकर करायचं कारण 1.5 तास झाला आपल्याला, अजून पायथ्यातच असं वाटतंय. किल्ला दिसतोय परंतु खूप फिरून जावं लागतं, त्यामुळे वेळ लागू शकतो. तर चला आता लवकर निघूया.
लिया ना.
तर आपण या ठिकाणी आता तिसरी विश्रांती घेतलेली आहे आणि एक 5-10 मिनटं थोडंसं थांबलो आहे, रेस्ट केली, फोटो वगैरे काढलेत लोकेशनला थोडेसे आणि निघतो इकडनं. तर आता आपण व्यवस्थित रस्त्याला आहे, म्हणजे बरोबर रस्त्याला आहे हे आत्ताशी आपल्याला कळलेलं आहे, कारण या ठिकाणी बघा कोणीतरी स्टे केलेलं आहे इकडं आणि जेवण वगैरे बनवलेलं आहे. तर आपण आता बरोबर रस्त्याला आहे आणि आता पटापट निघूया.
हा जाम खतरनाक रस्ता आहे. हा एकदम हालत खराब, म्हणजे पूर्ण टकमक किल्ल्याला आपण फिरून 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 राऊंड मारून चाललोय आता.
राऊंडाच मारतो गेलो होतो आता आपण लेफ्टला.
2 तासाची पायपीट केल्यानंतर आपण एका मोकळ्या ठिकाणी आलेलो आहे. थोडा सुटकेचा श्वास घेतलेला आहे जबरदस्त. आपण हे इकडून आलोय जंगलातून पूर्ण. आणि एक महत्वाचं म्हणजे रोड इकडे आहे. हा रोड आहे, हा सरळ इकडे जात आहे आणि आपण हे बघा इकडनं आलोय. म्हणजे पूर्ण जंगलातून चुकत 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 2 तास आपल्याला वरती काहीच दिसत नव्हतं, पूर्ण जंगल. असं वाटत होतं चुकलोय, पण आलोय फायनली मेन रोडला आलोय. खतरनाक अनुभव हा. मजा आली पण अजून मित्र वरती येतात ते. एकदम रिस्की पॅच, म्हणजे पाय जर सटकला ना डायरेक्ट खाली, कमीत कमी 50-60 फूट खाली. हे जंगल बघितलं कसलं आहे, इकडनं आलो आपण पूर्ण वरती चढत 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 इथून. सुपर. आता लवकरच किल्ल्याच्या पायथ्याशी पोहोचतो आपण. हे बघा इकडे वरती हाय, इथं व्ह्यू एक नंबर आहे पण.
अरे भाई
तर फायनली मित्रांनो आत्ता आपल्याला कुठं टकमक दिसतोय.
आजा.
हे बघा परत एक झेंडा दिसतोय स्मॉलमध्ये, हा आहे टकमक. 3 तासाची पायपीट केल्यानंतर पायथ्यापाशी पोहोचलो आपण किल्ल्याच्या. अजूनही आपल्याला मला वाटतं अर्धा तास लागेल वरती चढायला. पण जो पायथ्याचा व्ह्यू आहे ना एक नंबर आहे, जबरदस्त. मन प्रसन्न झालं एकदम. आणि मित्र थोडं फोटो वगैरे काढतात ते, कारण जी फुलं फुललेत ना सुपर वाटतंय. चला लवकरात लवकर वर चढूया, कारण खूप वेळ आला आपण चालतोय. तर मित्रांनो आपण पूर्ण गडवरती चढलोय, म्हणजे आता एकदम 10 मिनिटाचा पॅच राहिलाय. त्यानंतर एक मार्किंग भेटली आपल्याला या ठिकाणी. आणि पूर्ण गड फिरून आलोय, उलटा पालटा आडवा तिडवा, वैतागून वैतागून
हाँ भाई आजा आजा.
3 तास झाले चालतोय, 3 तास.
ये बड़ा पत्ता है रे भाई, चार लोग का सकता है इसमें.
हा तर बघितलंय अशा स्टीप पॅचमध्ये जबरदस्त. बघा डायरेक्ट हाईट दगडातून. आणि आता ऊन लागायला लागले कारण झाडी संपली पूर्ण, टोपीची गरज आहे आता.
हालो है.
तर फुलं बघितली का कशी मस्त बाहेरल्या. हो फुलांमुळे एक नंबर दिसतंय. ॲक्च्युली ही जी फुलं आहे उमललेली, हे पाहण्यासाठी लोक भरपूर ठिकाणी जातात आहे. लोणावळा, रतनगड, कास पठार हेच पाहण्यासाठी आपल्याला इकडे बघायला भेटते. चला आता सगळे दगडीत इकडनं वरती आल्यानंतर ना एकदम असा म्हणजे डोंगरावरती असा एक ब्रिज टाईप असं बनलेला असतं, छोटासा रोड. तसं रोड आहे, दोन्ही साईडला खाई आहे आणि मधोमध बरोबर वरती चढायचं आपल्याला. सुपर आहे.
अमोल
तर बघा हा पॅच जो आपण वरती चढून आलोय ना, इकडनं दोन रस्ते आहेत. एक तर इकडे टकमक फोर्टकडे आणि इकडे तो फ्लॅग लावलेला आहे ना त्या ठिकाणी. तर आपण पहिलं फ्लॅगपाशी जाऊया.
नाही नाही, Yes perfect.
हां हे बघा, हे पोचलो आपण फ्लॅगपाशी. हा फ्लॅग आहे आणि हा रोड आहे बघा, इकडनं आलोय. खाली जर बघितलं पूर्ण दरी आहे आणि इकडे टकमक आहे. हां
जय श्रीराम.
तर आपण जो झेंडा आहे इकडे पाठीमागं बघा, हा इकडनं परत इकडे आलो खाली आणि वरती टकमककडे चालतोय. तर आपण आहे ना जो पूर्ण ट्रेक केला ना त्या ट्रेकमध्ये कुठेही काही मार्किंग नव्हती आणि एक मार्किंग भेटली एका ठिकाणी बाटली लावली होती. आता दुसरी मार्किंग आपल्याला दिसते या ठिकाणी बघा, ही पाटी लावली.
हायला
म्हणजे पूर्ण गडावरती चढल्यावरती चुकून माकून उलटं बालटं कसं आलो, त्याच्यानंतर एक मार्किंग भेटली वरती. हेच मार्किंग खाली लावायला पाहिजे होती, म्हणजे चुकणार नाही. कारण एवढ्या वाटा पडल्यात ना खाली का चुकणं 100% शुअर आहे. वरती येऊ परत 1-1.5 तास आपला व्हायला जाणार, त्यापेक्षा खाली मार्किंग पाहिजे होते. तर चला आता थोडंसं राहिलं वरती, 10 मिनटात आपण वरती चालू. तर या ठिकाणी आपला नाश्ता वगैरे झालेला आहे इकडे. नाश्ता आता आपण जे उरलं आहे ते कुत्र्यांसाठी टाकलेलं आहे आणि आता निघतोय कारण खूप वेळ झाला आहे, कमीत कमी 1:45 वाजले. लवकरात लवकर आपल्याला उतरायचं पण आहे, खूप वेळ झाला आहे. पावसाचं पण थोडं वातावरण झालेलं आहे. पटापट आता वरती जेवढा एक पॅच राहिला तेवढा करू आणि नंतर खाली उतरू. तर चला आता हे बघा आत्ता लागलेले आहेत ह्या पायऱ्या आणि हे बहुतेक दरवाजा असणार आहे, मेन गेट हे आहे. आत्ता ते पडलेले आहे परंतु हे मेन गेट आहे. तर मेन गेटचे अवशेष आहे, त्या ठिकाणावरून आपण टकमक फोर्टवरती एंट्री करतोय.
तर गडावर आपली एंट्री झालेली आहे मेन गेटमधून आणि वरती आपल्याला लागलेले पाण्याच्या दोन टाके, हे बघा.
पीने का लायक नहीं है.
हां, तर हे पाणी पिण्याच्या लायकीच नाही, कारण खूप हिरवं आहे आणि पाऊस पण कमी असल्यामुळं वाहत पण नाही, त्यामुळे पिण्यासाठी नाही, पण फ्रेश होऊ शकतो, तोंडात पण होऊ शकता. हां, तर ज्या दोन पाण्याच्या टाके लागले ना त्याच्या लेफ्ट साईडने अजून एक खाली रोड जातो, आपण तिकडे चाललेलो आहे काय आहे ते पाहण्यासाठी. हां, तर टाक्यांच्या सरळ पुढं आल्यानंतर ना आपल्याला एका ठिकाणी भेटलेली तोफ, तोफेला म्हणजे कवरिंग केलेली आहे त्यांनी भरपूर आणि प्लस पूर्ण असं तयार केलेलं बसण्यासाठी.
राईट याच्या वाली म्हणजे
ही बघा, ही तोफ आहे इथं.
पाऊस सुरू झाला. राईतेच्या वाली मतलब हे देख, तोफा उचलून ताकद दाखवण्यापेक्षा कचरा उचलून घर साफ करा.
या ठिकाणी दोन तोफा ठेवलेल्या आहे आणि थोडंसं मंदिर टाईप केलेलं आहे त्या ठिकाणी, फुलं वगैरे ठेवलेली आहेत आणि त्या तोफांना पूर्ण कवरिंग केल्यावरून पावसापासून वाचण्यासाठी थोडीशी म्हणजे सूचना दिलेली आहे की बा तोफांबरोबर खेळू नका, की त्यांना उचलून घेऊ नका. ठीक आहे, आहे थोड्याशा म्हणजे खराब झालेल्या परिस्थितीत आहे, पण आहे व्यवस्थित आहे या ठिकाणी. बघा, ही एक, त्याच्यानंतर ही दुसरी. तर तोफांपासून सरळ पुढे आल्यानंतर राईट मारला आपण आणि राईट मारून सरळ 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 जी कारवीची फुलं वगैरे, कारवी सोनचं यांच्या फुलांच्या मधून बरोबर पुढं आल्यानंतर एक पाण्याची टाकी लागलेली ही बघा.
देते टाइम
आणि साईडने हा जो फुलांचा हे झालेला नाही कवर, एक नंबर वाटते, जबरदस्त. फुलं फुलल्यामुळे ना एवढं जबरदस्त वाटते ना, लोक तिकडे कास पठार लोणावळा इकडे तिकडे बघायला जातात ते, परंतु हे आपल्या एवढं जवळ आहे आणि खूप सुंदर वातावरण आहे आता.
आणि बघा मौसम पण किती छान आहे आणि हवा.
हा सुपर, मन प्रसन्न झालं खरंच. तर त्या पाण्याच्या टाकीचं एक्झॅक्ट पुढं आल्यानंतर फ्लॅग आहे इंडियाचा या ठिकाणी लावलेला. हा,
वाव, वर्थ आहे.
आणि वरून जे सिनेरिओ दिसतोय जबरदस्त जबरदस्त बघा, व्ह्यू काय खतरनाक.
अरे वा,
तर आपण जो इंडियाचा फ्लॅग लागला होता ना त्या ठिकाणी गेलो होतो, तो इकडचा एज आहे. आणि नंतर खाली आपण जाऊन जे पाण्याच्या टाक्या बघितले होते ना दोन पहिल्या, तर त्या ठिकाणी जाऊन त्याच्या थोडंसं पुढे गेल्यानंतर ते एक टॉप एंड आहे, तर त्या ठिकाणी चाललेलो आहे. आता वातावरण बदलते, पाऊस येण्याची दाट शक्यता आहे. लवकर लवकर चला, कारण पावसापासून काही सेफ्टी आणलेली नाही, मोबाईल वगैरे कवर वगैरे काहीच नाही, कारण खूप ऊन असल्यामुळं बाकी काहीच कॅरी केलेलं नाही. फटाफट ट्रेक संपवायला लागला.
हे गेला का?
हां, तर मित्रांनो आपल्या व्हिडिओचा आता शेवट आलेला आहे. आपण किल्ल्यावरती पाण्याच्या टाक्या बघितल्या, त्याचबरोबर दोन तोफा बघितल्या आणि तिकडे एक भारताचा फ्लॅग लावलेला होता तो बघितला. तो बघून आपण शेवटच्या एंडपर्यंत आलेलो आहे, ज्या ठिकाणी महाराजांचा फ्लॅग लावलेला आहे. हा एंड आहे किल्ल्याचा. तर आपण आता जो हा फ्लॅग दाखवला, इथं आपला व्हिडिओ संपतोय. त्याआधी आपण किल्ल्याचा थोडक्यात इतिहास पाहूया. हा जो किल्ला आहे ना टकमक, याचं नाव ॲक्च्युली टकमक म्हणजे लक्ष ठेवण्यासाठी, टक लावून बघणे किंवा तुम्ही टेहळणी बुरुज पण बोलू शकता याला.
वो या जो नहीं,
तर ह्यासाठी याचा उपयोग केला जात होता.
अच्छा इसका वो
त्याचबरोबर हा जो किल्ला आहे तो पोर्तुगीजांच्या ताब्यात होता बरेच वर्ष.
आगे जाके कभी
त्याच्यानंतर तो मराठ्यांकडे आला आणि मराठ्यांकडून ब्रिटिशांकडे गेला. म्हणजे असा याचा कार्यकाळ आहे.
वही हो सकता है।
याच्यावरती बाकी दुसरं तर काही हे नाही. दोन तोफा, पाण्याच्या टाक्या आहेत तीन, म्हणजे एंट्रीवरती दोन आहे, नंतर पुढे एक आहे आणि एक इंडियाचा फ्लॅग लावलेला आहे. तर अशा प्रकारचे. आणि चढायला कमीत कमी 2.5 ते 3 तास लागतात आहे आणि रोड चुकण्याचे चान्सेस भरपूर आहे, कारण भरपूर रोड आहे तिकडे येण्यासाठी. तर ते कळत नाही, एकतर वाटाडे संघ घेणे किंवा मॅपने येणे हे लास्ट त्याच्यावर फायदा म्हणजे पर्याय. तर अशा प्रकारचा हा व्हिडिओ होता. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय. चला निघूया आता परतीच्या प्रवासाला.